नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना.
T V Maharashtra news channel याचबरोबर गृहलक्ष्मी प्युअर व्हेज आणि चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत. आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत पाहूया.
नमस्कार, T V Maharashtra news चॅनलतर्फे मी दिप्ती जय आनंद उर्फ दीप्ती मठपती, केटल गरमची संचालिका, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. माझं बालपण आणि माझं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण इकडचंच. शाळा माझी साविका हायस्कूल आणि महाविद्यालयीन शिक्षण माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगची पदविका घेतल्यानंतर मी पुण्यामध्ये कार्यरत होते, सेट सर्किट डिझायनर आणि क्वालिटी टेस्टिंगमध्ये. माझ्या माहेरी माझे आईवडील, मोठा भाऊ, मोठी बहीण असा परिवार आहे. माझी आई श्रीदेवी मठपती, त्या रिटायर्ड शिक्षिका आहेत. माझे वडील सिद्धाराम मठपती, ते बिझनेसमध्येच कार्यरत आहेत. माझा भाऊ विक्रांत मठपती, तो ॲटो सर्व्हिस सेंटर आहे, त्याचं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग झालं आहे. माझी बहीण विशाला कारंजे, त्यांचं सिव्हिल इंजिनियर झालं आहे आणि ती इथेच कार्यरत आहे, बिझनेस करते आहे तीही. आणि मी सर्वात लहान घरामध्ये दीप्ती. त्या वेळेस म्हणजे आम आम्ही तिघं भावंडं, माझा मोठा भाऊ, बहीण आणि मी, अशी त्यावेळेसची परिस्थिती अशी बेताचीच होती आमची. आई शिक्षिका होती आणि वडील कॅनरा बँकेत होते तेव्हा कार्यरत होते, जॉब करायचे तेव्हा. त्यानंतर त्यांनी ट्रान्सपोर्टचा बिझनेस चालू केला. फार अशी अगदीच रिच फॅमिली नव्हती किंवा अगदीच अशा ह्याच्यामध्ये नव्हतं, मिडल क्लास फॅमिली होती. त्याच्यातूनही आमच्या तिघांचं उच्च शिक्षण त्यांनी केलं. आईनी आणि वडिलांनी लहानपणापासूनच आमचे सगळे हट्ट पुरवले, आम्हाला सपोर्ट केला आणि ते नेहमी आमच्या आजही खंबीरपणे पाठीशी आहेत. माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ते मला साथ देतात. ते उच्च सुशिक्षित होत आहेत आणि त्याच्यामुळं त्यांनाही त्यांनीही आपल्या मुलांना म्हणजे आम्हाला तिघा भावंडांना खूप कष्टाने आणि उच्च शिक्षण दिलं आणि आपल्या पायावर तिघांनाही उभं केलं, सेटल केलं आणि आम्ही सक्सेसफुली तिघंही बिझनेसमध्ये आहोत. माझं सासर हे एम पी मध्य प्रदेश. माझ्या सासरी सासू सासरे आणि माझे दीर आणि जय असा परिवार आहे. सा आमच्या सासूबाई ज्या आहेत त्यांना सोशल वर्किंगचा खूप छंद आहे. त्यांचा त्या एक एन जी ओमध्ये सचिव आहेत. माझे सासरे जे अनुपमा हाय हायर सेकंडरी स्कूलमधून प्रिन्सिपल होते, ते आता रिटायर झालेत. त्या दोघांनीही खूप कष्टांनी माझ्या मिस्टरांना आणि त्या माझ्या दिरांना खूप कष्टांनी शिक्षण दिलं. दीर I T क्षेत्रात कार्यरत आहेत आणि त्यांचंही बी कम्प्युटर झालं आहे आणि माझे मिस्टरांचं पण एम बी ए झालं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन पुण्यामधून. माझ्या सासू सासऱ्यांनीही त्यांना चांगले संस्कार आणि उच्च शिक्षण दिलं, त्यांनीही कष्ट घेतले आणि सासर आणि माहेर दोघंही वेल सेटल्ड फॅमिलीतून आहोत आम्ही आणि त्या दोघांनीही आम्हाला तेवढाच सपोर्ट आणि केअर आणि प्रेम दिलं आहे. सगळं करताना म्हणजे जॉब करताना पुण्यातून पुणा, मुंबई, गोवा असा ट्रान्सफर करत करत जॉब डेझिग्नेशन चेंज करत प्रमोशन मिळत गेलं, चांगला ब्रेक मिळाला. हे सगळं करत असताना जय जयची आणि माझी भेट झाली. लग्नाचं प्रपोजल आलं, स्वीकारलं, लग्न झालं आणि दोन मुलंही झाली. अतिशय गोड दोन मुलं आहेत मला, अर्णव आणि आनंद. अर्णव जय आनंद आणि अयांश जय आनंद. अर्णव आत्ता सा बारा वर्षाचा आहे आणि सातवीत आहे आणि अयांश माझा छोटा मुलगा आहे, तो नऊ वर्षाचा आहे आणि तो आत्ता तिसरीत आहे. दोन्ही मुलानंतर जॉब करणं तेवढा हेक्टिक होता, पण आम्हाला खूप कॉर्पोरेट ऑफिसेसमधून जॉब ऑफर आले माझ्या मिस्टरांना आणि मला. पण व्यवसायच करायचा असं ठरवल्यामुळं की ठरवला होता, त्याच्यामध्ये अनुषंगाने आम्ही प्रयत्न केले आणि केटली गरमचा पाया आम्ही तिथूनच रचला. या व्यवसायात येण्याचा निर्णय हा पहिल्यापासूनच घेतला होता. कॉर्पोरेट ऑफिसमधून जेव्हा आम्ही कार्यरत होतो तेव्हा बिझनेस करायचं हे ठाम होतं आणि दोघांनीही आम्ही म्हणजे जय आणि मी त्या अनुषंगाने प्रयत्न करायला लागलो. कालांतराने आम्ही कॅफे ओपन करण्याचा, सोलापुरात ब्रँड निर्माण करण्याचं ठरवलं. त्याच्यासाठी आम्ही मोठ्या मोठ्या आधी दुसऱ्या ब्रँडला ॲप्रोच झालो, पण तिथे काय आमचे सूर जुळले नाही म्हणा किंवा ती फीज आम्हाला नाही परवडली. जयनी म्हटलं की मग आपणच आपला एक ब्रँड सोलापुरात हे करू, निर्माण करू. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही मग रिसर्च केलो, वेंडर्स बघितले, त्यांना ह्या गोष्टी सगळ्या झाल्या. आणि केटली गरम ह्याची एक खूप छान स्टोरी आहे की हे नाव आम्हाला प्रत्येकजण विचारतो की तुम्ही केटली गरम कसं काय ठेवलं. जेव्हा आम्ही हा निश्चय केला होता तेव्हा आम्ही नाव शोधत होतो की आपल्या ब्रँडचं नाव काय असेल. तर आम्ही मग पुण्यामध्ये एकदा आडोशाला खूप पाऊस येत होता आणि आडोशाला मी आणि जे उभारलं होतं, त्यानंतर खालीच एक टपरी, चहाची टपरी होते, तिथून एक मुलगा चहाची केटली घेऊन जात होता.
डोक्यात तेच विचार होतं की नाव काय ठेवायचं काय ठेवायचं आणि अशातच जयनी अचानक अचानक जय म्हणाला की आपण केटली गरम नाव ठेवायचं ब्रँडचं. मग मीही त्याच्याकडे बघितलं की केटली गरम मला पण खूप युनिक वाटलं आणि खूप आवडलं. त्यानंतर आम्ही हे नाव सगळ्या घरातल्यांना सांगितलं, त्यांनाही आवडलं आणि तिथूनच मग केटली गरमचा पाया रुजला गेला. केटली गरमचा इथेपर्यंतचा प्रवास इतका सोपा नव्हता. हार्डवर्क होतं, जिद्द होतं, चिकाटी होती. म्हणजे आमचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता माझा आणि जयचा. म्हणजे कोरोनानंतर आम्हाला जो इम्पॅक्ट पडला त्याच्यानंतर आम्ही ठरवलं पूर्णपणे जय आणि मी कॉर्पोरेट क्षेत्रातून इथे डेडिकेट झालो आणि तेव्हाच आम्ही ठरवलं की हा आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ह्याला आपण एक्सपांड करायचं. आमच्या केटली गरमच्या अंडरमध्ये मला सांगण्यात अत्यंत आनंद होतो आहे की एक आंतरिक सुख आहे की आमच्या इथे वीस जणांचा स्टाफ राबतो आहे आणि आज त्या स्टाफमुळं म्हणा किंवा त्यांच्यामुळं आम्ही म्हणा किंवा आमच्यामुळं त्यांनी म्हणा, आज आम्ही सक्सेसफुली हा बिझनेस इथे रन करतो आहे. आणि हा बिझनेस रन करण्यासाठी जो सपोर्ट आम्हाला आमच्या फॅमिलीकडून आणि आमच्या ग्राहकांकडून मिळाला तो ट्रिमेंडस होता. आणि मी सगळ्यांचे त्याच्यातर्फे धन्यवाद करते, ग्राहक म्हणा किंवा आमचे स्टाफ आणि आमच्या परिवाराचे, की त्यांनी आम्हाला एवढा सपोर्ट दिला आणि मी आणि जय हा बिझनेस सक्सेसफुली सोलापूरसारख्या ठिकाणी रन करतो आहे.
दागिन्यांची हौस आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात आवडता दागिना म्हणजे बांगड्यांमध्ये मला पाटली आणि तोडे खूप आवडतात आणि कोल्हापुरी साज सगळ्यात फेवरेट दागिना आहे माझा. आवडता छंद म्हणजे माझा पुस्तकं वाचणे आणि गाणी ऐकणे. आवडती सगळ्यात आवडलेलं पुस्तक म्हणजे व पु काळेंचं मी ही वाट एकटीची आणि शिवाजी सावंतचं मृत्युंजय. सगळ्यात आवडता लेखक पु ल देशपांडे पण आहे, त्यांची सगळीच पुस्तके मी बरीचशी वाचली आहेत. आवडतं गाणं सदमामधलं ए जिंदगी गले लगा ले, सुरमई अखियों में. भजन ऐकायला आवडतात, गझल ऐकायला आवडतं. आवडता पोशाख म्हणाल तर आपला सलवार कुर्ता मला खूप कम्फर्टेबल वाटतो.
आते जाते हंसते गाते सोचा था मैंने मन में कई बार, वो पहली नज़र हल्का सा असर करता है इस दिल को क्यों बेकरार. रुक के चलना चलते रुकना, न जाने तुम्हें है किसका इंतज़ार. तेरा वो यकीन कहीं मैं तो नहीं, लगता है यही क्यों मुझको बार बार.
यही सच है शायद मैंने प्यार किया, हाँ हाँ तुमसे मैंने प्यार किया. जे मी माझ्या लहान म्हणजे मुलांसाठी अंगाईगीत सारखी गायची.
हां, बोला.
सुरमई अखियों में नन्हा मुन्ना एक सपना दे जा रे, निंदिया के उड़ते पाखी रे, अखियों में आजा साथी रे, रारी रारी रू रारी रुम, रारी रारी रू रारी रुम, सच्चा कोई सपना दे जा, मुझको कोई अपना दे जा, अनजाना सा मगर कुछ पहचाना सा, हल्का फुल्का शबनमी रेशम से भी रेशमी, सुरमई अखियों में नन्हा मुन्ना एक सपना दे जा रे, निंदिया के उड़ते पाखी रे, आखियों में आजा साथी रे, रारी रारी रू रारी रुम, रारी रारी रू रारी रुम. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्यांच्या कारे भीती चांदण्यांची, सरावल्या हातांनाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्यांच्या हाती आहे कर्तव्याचे माप, दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घरोघरी अपराधांचा तोल सावरावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
मैत्रिणी परिवार तसं माझं लिमिटेडच राहिलं आहे, पण सगळ्यात शाळेतली म्हणजे सातवीपासून ते आत्तापर्यंतची एक मैत्रीण आहे मंजू कोणशिरसगी. ती माझ्या नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असते. अजूनही आम्ही तेवढेच बेस्ट फ्रेंड आहोत. शाळा संपली पण आमची फ्रेंडशिप नाही संपली. आणि कॉलेजमधल्या मैत्रिणी माझ्या दोन मैत्रिणी आहेत, प्रीती कपूर आणि पद्मजा कालेकर. आणि सध्या टचमध्ये पद्मजा कालेकर आहे की माझी सगळ्यात जवळची बेस्ट फ्रेंड, सोलापूरमध्येच आहे ती. तिला जर आपण एका रात्रीत जरी कॉल केला तर ती धावून येईल. अशा माझ्या दोन बेस्ट मैत्रिणी आहेत ज्या अजूनही माझ्यासोबत आहेत. स तुमच्या सेगमेंटमध्ये मला असं विचारलं गेलं आहे की तुमचा आवडता चित्रपट. माझा आवडता चित्रपट रोझा आणि सदमा. त्याच्यामध्ये तुम्ही मला परत विचारता की आवडता अभिनेता आणि अभिनेत्री. आवडता अभिनेता रणबीर कपूर आणि आलिया भट यांचे मी मूवीज पाहते, एकही पिक्चर मिस करत नाही. दोघांचा अभिनय आवडतो. आवडता नेता म्हणाल तर Prime Minister of India Mister Narendra Modi मला जास्त आवडतात. आणि आवडता चित्रपट माझा सदमा आणि मराठीमध्ये नटसम्राट. आवडता पदार्थ साऊथ इंडियन आणि राजमा चावल. आवड आवडतं नातं म्हणजे आजीचं आजोबांचं म्हणजे नातवासोबत जे नातं असतं निखळ ते. कारण माझ मी स्वतः पाहते आहे माझ्या घरात जेव्हा माझी मुला माझ्या माझी आई येते मुलांना भेटायला तेव्हा जी चमक त्यांच्या डोळ्यात असते नातवांची आणि आईच्या, ते वेगळंच एक नातं असतं. ते नातं मला खूप आवडतं. आमच्या सासू सासऱ्यांचा जरी फोन आला माझ्या मुलांना तर ते अगदी त्या म्हणजे आनंदाने त्यांच्याशी तास तास गप्पा मारतात. तर आणि जेव्हा माझ्या सासूबाई इथून जातात निघतात तर त्यां ते त्या ज्या नातवांच्या विरहामध्ये रडतात त्यांचं ते एक वेग एक वेगळंच नातं आहे. ते नातं मला खूप आवडतं. आवडता देश आपला भारत देश. आणि आवडतं पर्यटन स्थळ म्हणलं तर महाराष्ट्रातला महाबळेश्वर माथेरान. आणि रिसेंटली आम्ही कर्नाटकमध्ये गेलो होतो दांडेली, तोही मला खूप आवडलेला आवडतं पर्यटन स्थळ आहे. तिथे वेळ घालवायला आवडतं.
हॅलो. हां हां mamma, T V Maharashtra T V चॅनलचे प्रतिनिधी माझ्याकडे आले आहेत, धनंजय शिंदे सर. ते त्यांच्यातर्फे माझी मुलाखत चालली आहे. त्याच्यामध्ये त्यांचा एक सेगमेंट आहे. मम्मा, असं तर खूप बोलायचं आहे तुझ्याशी आणि नेहमीच एक्सप्रेस व्हायला तुझ्याकडे जमत नाही, तूही घाईत मीही घाईत, पण मला आज वेळात वेळ काढून या चॅनलतर्फे एक संधी मिळाली आहे, तर मी ती मला ती वाया घालवायची नाही. मला तुला सांगायचं आहे की तू आमच्यासाठी जे केलं ना त्याची भरपाई मी शब्दात त्याची भरपाई कोणी करू शकत नाही आणि ते शब्दात मी व्यक्तच करू शकत नाही. तू जे आमच्यासाठी कष्ट घेतलेस, आमचे सगळे हट्टे हट्ट पुरवलेस, त्याच्यासाठी मी तुझे मनापासून धन्यवाद करते. आणि मी पाहिलं आहे की अर्णवच्या जन्माच्या वेळेस आणि आयांच्या जन्माच्या वेळेस तुझे कष्ट घेतलेस, हाताचा पाळणा करून तू त्यांना सांभाळलेस, हे खरंच म्हणजे कौतुकाचं आहे. आणि ह्या ह्याच्या ह्याच्यासाठी मी तुझ्या शब्दातसुद्धा म्हणजे मी हे.
बोला.
हां मम्मा, मला या मंचातर्फे एक्सप्रेस करायला जी संधी मिळाली आहे त्याच्यातून मी तुला सांग मला एक्सप्रेस करायचं होतं की मला तुझे मनापासून धन्यवाद मानायचे आहेत की जे तू आमच्यासाठी केलंस, लहानपणापासून माझे जे हट्ट पुरवलेस आणि आमच्यावर प्रेमाचा वर्षाव केलास, आम्हाला कष्टाने वाढवलंस, त्याच्याबद्दल तुझे मनापासून मी आभार मानते. अर्णव आणि आयांशच्या जन्मानंतर कळलं की आईचं खरं आईची ॲक्च्युली जागा काय असते. मम्मा, तुला मला सांगायचं आहे की जेव्हा अभि अयांश आणि अर्णवचा जन्म झाला ज्यावेळेस, तेव्हाच कळलं की आई होणं म्हणजे हा हा रोल किती कठीण आहे आणि तू आम्हाला तिघा भावंडांना किती कष्टानं आणि किती प्रेमानं वाढवलंस, किती त्यावेळेस तू किती सॅक्रिफाईस केले असतील ते आज मला आई झाल्यावर कळतं आहे. किती माझे सगळे हट्ट पुरवताना तुझ्या किती नाकीनऊ आली असेल, आज माझ्या मुलांमुळे मला कळतं आहे. आणि तू जे आमच्यासाठी केलं आहे त्याची शब्दात मी हे शब्दात मी त्याचे आभार मानू शकत नाही. आणि आई त्यावेळेस आम्हा आम्ही खूप लहान होतो, जे तुझे कष्ट होते किंवा पप्पांचे कष्ट होते ते आम्हाला कळले नाही. आणि आज यावेळेस आम्हाला तू मला तुला म्हणजे आमच्या भावंडांकडून म्हणा किंवा माझ्यातर्फे मी तुझे खरंच मनापासून आभार मानते की ते जे तू आमच्यासाठी कष्ट घेतलेस ते आणि कष्ट घेत घेतीयस, अजूनही घेतीयस, जो सपोर्ट देतीयस, जो प्रेम करतीयस, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. We all love you, we love you so much. Ayansh, Arnav, Jay, we all thanks to you. Okay mamma, me phone ठेवते, मी परत करेन. हाँ प्रणाम मम्मी जी, दीप्ति बात कर रही हूँ.
T V news Maharashtra news channel की तरफ से प्रतिनिधि आए हैं, तो एक हमारे जो फीलिंग्स हैं वो एक्सप्रेस करना है. तो मैं यहाँ पे बताना चाहती हूँ कि जब बहू बन के आई थी और आपने जो बेटी बन के मुझे प्यार दिया, इसके लिए सच में मैं मन से आपको thanks बोलूँगी. जिस तरीके से आपने मुझे सम्मान दिया, मान दिया और जिस तरीके से आप सास से ज़्यादा मेरी सहेली बन के मेरे साथ रही हो, इसके लिए मैं सच में आपकी शुक्रगुजार हूँ. मैं, अयान, शर्णव, जय सब आपसे बहुत प्यार करते हैं. पापा जी को भी मेरा प्रणाम बोल दीजिएगा. और यही आपको कहना था कि सबके हम आपसे सबसे सब बहुत प्यार करते हैं और हम लकी हैं कि मुझे बहुत लविंग केयरिंग फैमिली मिली, मम्मी की तरफ से भी और आपकी तरफ से भी. हमेशा से मुझे जो प्यार मिला उसके लिए बेहद बेहद शुक्रिया. Thank you so much.